अध्यक्ष महोदय हा झाला निविदेच्या संबंधातला प्रश्न प्रश्नाला अनुसरूनच थोडंसं मला सभागृहाच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे अध्यक्ष महोदय पुणे महानगरपालिकेची सध्याची हद्द जर पाहिलं तर पाचशे सत्तावीस पाचशे सत्तावीस चौरस मीटरची आहे आणि मुंबई महानगरपालिकेची चारशे सदोतीस चौरस मीटरची आहे पुण्याला फक्त आठ हजार कर्मचारी आहे आणि मुंबईमध्ये अठ्ठावीस हजार कर्मचारी आहेत तर पुण्याला आठ हजार कर्मचाऱ्यामध्ये हे पुणे शहर आम्ही जर पाहिलं तर ते झाडणकामामध्ये अत्यंत त्यामध्ये अनियमितता दिसते त्यामध्येही सुद्धा कर्मचारी पुरवणारा जो ठेकेदार असतो त्याचं किमान पंचवीस टक्के कर्मचारी रोज हजर नसतात याला जबाबदार कोण आणि जे आठ हजार कर्मचारी फक्त आहेत त्यालाही जबाबदार कोण अध्यक्ष महोदय महानगरपालिका आणि महानगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी जे या भागामध्ये काम करतात ते त्याला निश्चितपणे जबाबदार आहेत का आणि तसे आदेश देणार का तपासून घेऊ